नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती आणि आपण आज डिस्कशन करणार आहोत post S S C diploma पॉलिटेक्निकच्या जे कोर्सेसची जी फायनल मेरिट लिस्ट आलेली आहे त्याबाबत आपण ऑलरेडी चर्चा केलेली आहे. आता आपण चर्चा करणार आहोत की फायनल मेरिट लिस्ट या वर्षीची आणि मागच्या वर्षीची यामध्ये किती फरक आहे, किती विद्यार्थ्यांचा फरक आहे, कोणत्या स्टेजला किती विद्यार्थी होते आणि मग त्यावरून आपल्याला अंदाज काढणं एकदम सोपं जाईल की यावर्षी कोणत्या स्टेजमधील विद्यार्थ्यांचा कट ऑफ वाढेल आणि कोणाचा कमी होईल. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण चर्चा करूया फायनल मेरिट लिस्ट आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट यांच्यातल्या तफावतीची, की किती तफावत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं जाणवलं असेल की त्यांचा मेरिट नंबर बऱ्यापैकी खाली घसरलेला आहे. मग त्याचं कारण काय आहे? तर कारण असं आहे की आपण ज्यावेळेस मागचा व्हिडिओ केला त्यावेळेस आपण डिस्कशन त्याच्यावर केलेलं की पाच तारखेपर्यंत डेट वाढली होती आणि मग त्या डेट वाढलेल्यामुळे जे विद्यार्थी समाविष्ट झाले नव्याने त्याच्यामुळे तुमच्या फायनल मेरिट लिस्टमध्ये फरक आलेला आहे. तो किती आलेला आहे हे बघा. प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थी होते एक लाख पस्तीस हजार एकशे पंचावन्न, तर फायनल मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थी आहेत एक लाख चाळीस हजार दोनशे शहाऐंशी, म्हणजे पाच हजार एकशे एकतीस विद्यार्थी तब्बल या काळामध्ये ॲड झालेले आहेत किंवा ग्रीव्हन्स पिरियडमध्ये त्यांचे ग्रीव्हन्सेस क्लिअर झालेले आहेत. असे विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये समाविष्ट झाल्यामुळे हा फरक पडलेला आहे. एस सीच्या विद्यार्थ्यांचा विचार केला तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये सोळा हजार सातशे सव्वीस विद्यार्थी होते, तर फायनल फायनल मेरिट लिस्टमध्ये सतरा हजार सातशे तीन म्हणजे नऊशे सत्याहत्तर विद्यार्थी जास्त यावेळेस तिथं आलेले आहेत. एस टीचा विचार केला तर दोनशे चौऱ्याण्णव विद्यार्थी एक्स्ट्रा यावेळेस मेरिट लिस्टमध्ये सामील झाले आहेत. हा फक्त फरक मागची आपली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि फायनल मेरिट लिस्ट याच वर्षीची यातला आहे. डी टी व्ही जेचा जर विचार केला तर तीनशे पंचवीस, एन टी बीचे तीनशे तीन विद्यार्थी ॲड झालेत, एन टी सी पाचशे पस्तीस, एन टी डी एकशे सत्याहत्तर, ओ बी सी तेवीसशे चौदा, एस सी बी सीचे अकराशे शेहेचाळीस विद्यार्थी आणि ई डब्ल्यू एसचे तीनशे पाच विद्यार्थी. तसेच टी एफ डब्ल्यू एसला अप्लाय केलेल्या विद्यार्थ्यांपैकीही बाराशे शहाऐंशी विद्यार्थ्यांनी पुनश्च या ग्रीव्हन्स पिरियडमध्ये डॉक्युमेंट अपलोड करून टी एफ डब्ल्यू एससाठी त्यांनी त्यांचा दावा ठोकलेला आहे. दुसरा आपण विचार करूया प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि फायनल मेरिट लिस्टमध्ये टक्केवारीचा जर विचार केला आपण तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि फायनल मेरिट लिस्टमध्ये कोणत्या स्तरावरती किती फरक पडला आहे, म्हणजे जे विद्यार्थी ॲड झालेले आहेत ते विद्यार्थी कोणत्या टप्प्यावर ॲड झाले हाही आपल्याला अंदाज येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, नव्याण्णव ते शंभरमध्ये झिरो विद्यार्थी ॲड झालेत, अठ्ठ्याण्णव ते त्या एका टक्क्यामध्ये तीन विद्यार्थी, पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णवपर्यंत तेरा, ब्याण्णव ते पंच्याण्णवपर्यंत चोपन्न, नव्वद ते ब्याण्णवपर्यंत शहात्तर, अठ्ठ्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान एकशे तेरा, पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी दोनशे दहा, ऐंशी ते चौऱ्याऐंशी पाचशे पंच्याऐंशी सॉरी ऐंशी ते पंच्याऐंशी पाचशे एकतीस आणि पंच्याहत्तर ते ऐंशी सहाशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी याच्यामध्ये नव्याने ॲड झालेत. सत्तर ते पंच्याहत्तर दरम्यान सातशे त्रेचाळीस आणि उरलेले जे विद्यार्थी आहेत ते सत्तर टक्क्यांच्या खालचे, म्हणजे सत्तर टक्क्यांच्या खालच्या विद्यार्थ्यांमध्ये जास्त फरक तुम्हाला पडलेला दिसेल. पण त्यातही टप्प्याटप्प्यावरती पडलेला असेल, असा एकदम काय सत्तरच्या खालीच असा नाही, जसं आपण इथं बघितले असाच फरक तो खाली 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 डिफरन्स जात गेलेला असणार. तर तुम्हाला इथं अंदाज येईल की तुमच्या एका पर्टिक्युलर टप्प्यामध्ये किती विद्यार्थी ॲड झालेले आहेत आणि तुम्हाला हा अंदाज आता क्लिअर झालेला असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता चर्चा करूया की मागच्या वर्षीची मेरिट लिस्ट आणि या वर्षीची मेरिट लिस्ट ह्या नेमक्या दोघांमध्ये किती फरक आहे आणि हाच फरक स्पष्ट आपल्याला मागच्या मेरिट ज्यावेळेस तुम्ही रेफर करता किंवा मागचे कट ऑफ तुम्ही रेफर करता त्यावेळेस हा कामी येणार आहे. कारण मागचे कट ऑफ आपण जनरली रेफर करणार आहोत मागच्या विद्यार्थ्याप्रमाणे, परंतु यावेळेसच्या विद्यार्थ्यांची संख्या त्यावर नक्कीच इफेक्ट टाकत असते, त्यानुसार तुमचा कट ऑफ वाढतो थोडासा किंवा कमी होत असतो. तर या वर्षीचा जर विचार केला आपण तर मागच्या वर्षीच्या फायनल मेरिट लिस्टमध्ये बारा हजार सॉरी एक लाख सत्तावीस हजार नऊशे साठ विद्यार्थी होते. यावर्षी एक लाख चाळीस हजार दोनशे शहाऐंशी विद्यार्थी पूर्ण मेरिट लिस्टमध्ये आहेत, म्हणजे बारा हजार तीनशे सव्वीस विद्यार्थ्यांचा फरक यावर्षी आलेला आहे. आता तो कोणत्या टप्प्यावर आलेला आहे हेही महत्त्वाचं आहे, म्हणजे त्या त्या टप्प्यातल्या विद्यार्थ्यांचा निश्चितच थोडासा कट ऑफ वाढू शकतो. एस सीच्या विद्यार्थ्यांचा विचार केला तर तीनशे एकोणतीस विद्यार्थी यावर्षी जास्त आहेत मेरिट लिस्टमध्ये. एस टीचे विद्यार्थी मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी तीनशे चोपन्न आहेत जास्त, डी टी व्ही जी एकशे बारा, एन टी बी दोनशे तीस, एन टी सी चार हजार सहाशे एकाहत्तर होते, आता चार हजार आठशे बहात्तर म्हणजे दोनशे एकचा फरक तिथं पडलेला आहे. सेम एन टी डीमध्ये एकशे सव्वीस विद्यार्थ्यांचा फरक आहे. ओबीसीचा विचार केला तर सत्तावीस हजार चारशे चौतीस विद्यार्थ्याच्या अगेन्स्ट तीस हजार पाचशे अठरा स्टुडंट्स यावर्षी मेरिट लिस्टमध्ये आहेत, म्हणजे तीन हजार चौऱ्याऐंशी विद्यार्थी यावर्षी जास्त मेरिट लिस्टमध्ये आहेत. एस सी बी सीचा जर विचार केला तर सहा हजार चारशे अठ्ठावन्न विद्यार्थ्याच्या अगेन्स्ट आठ हजार आठशे त्र्याण्णव विद्यार्थी यावर्षी मेरिट लिस्टमध्ये आहेत आणि त्या पर्टिक्युलर दहा टक्क्यामध्ये तेवीसशे पस्तीस विद्यार्थी इथं वाढलेले आहेत. ई डब्ल्यूचा विचार केला तर चार हजार सातशे बावीस स्टुडंट्स होते, यावर्षी चार हजार एकशे बावन्न, एक पाचशे सत्तर विद्यार्थी कमी झालेत एस सी बी सीमध्ये ट्रान्सफर झाल्यामुळे आणि तो फटका इथं म्हणजे तो फायदा म्हणा किंवा फटका म्हणा इथं बसलेल्या विद्यार्थी संख्येला. तर ह्याचा विचार करता ई डब्ल्यू एसला तुम्ही विचार करता फक्त व्ही डब्ल्यू एसच्या कोणत्या टप्प्यावरती हे विद्यार्थी कमी झालेले आहेत त्यावर त्या टप्प्यावरचा मे तुमचा जो कट ऑफ आहे किंचितसा कमी होऊ शकतो. टी एफ डब्ल्यू एचा जर विचार केला एकतीस हजार पाचशे सत्तरच्या अगेन्स्ट अठ्ठावीस हजार सहाशे बारा स्टुडंट्स यावर्षी मेरिट लिस्टमध्ये आहेत, म्हणजे तिथंही जवळजवळ एकोणतीसशे अठ्ठावन्न विद्यार्थी हे मायनस झालेत, कमी झालेले आहेत आणि थोडासा टी एफ डब्ल्यू एसचा होऊ शकतो की तुमचा मेरिट कमी होऊ शकतो. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही टी एफ डब्ल्यू एसला क्लेम करणार आहात तर तिथं तुम्ही थोडेसे अजून वरचे कॉलेज जरी घेतले तरी चालणार आहे, ते मिळू शकतात तुम्हाला. हा अंदाज इथे स्पष्ट होतोय. विद्यार्थी मित्रांनो, आपण हे बघूया की कोणत्या टप्प्यावरती नेमके किती विद्यार्थी कमी किंवा जास्त झालेत, म्हणजे तो अजून एक स्पष्ट होईल. आपण इथं कॅटेगरी वाईज बघितलं तुमच्या कॅटेगरीत तुम्ही समजून घेतलं की किती विद्यार्थी कमी किंवा यावर्षी जास्त आहेत. आता टप्प्यावरही बघूया की कोणत्या टप्प्यावरती किती विद्यार्थी समावेश झाले आहेत किंवा किती विद्यार्थी कमी झालेले आहेत. नव्याण्णव तर शंभरचा जर विचार केला तर मागच्या वर्षी सत्तावीस विद्यार्थी होते, यावर्षी अठरा आहेत, इथं नऊ विद्यार्थी कमी झालेले आहेत. अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णवच्या एका एक टप्प्यामध्ये सदुसष्ट विद्यार्थी इथं आहेत, सात जास्त आहेत. आणि पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णवचा विचार केला तर नऊशे शहाऐंशीच्या अगेन्स्ट एक हजार अठ्ठावीस विद्यार्थी तर बेचाळीस विद्यार्थी जास्त. हे दोन टप्पे जर सोडले बाकी सर्व टप्प्यावरती विद्यार्थ्यांची संख्या कमी झालेली आहे. मिडल म्हणजे ब्याण्णवपासून जर सुरुवात सॉरी चौऱ्याण्णव पॉईंट नव्याण्णव म्हणजे पंच्याण्णव टक्क्यापासून जर सुरुवात केली तर पंच्याण्णव ते जवळजवळ तुमचे ऐंशी टक्क्यापर्यंत सॉरी पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत विद्यार्थी संख्या घसरलेली आहे. ब्याण्णव ते जर पंच्याण्णवच्या दरम्यान बघितलं तर तीन हजार नऊशे पस्तीस विद्यार्थी यावर्षी आहेत, मागच्या वर्षी चार हजार एकशे चाळीस विद्यार्थी होते. नव्वद ते ब्याण्णव ब्याण्णवचा जर विचार केला तर पाच हजार ब्याण्णव स्टुडंट होते, यावेळी चार हजार सहाशे पंचवीस स्टुडंट्स आहेत, कमी झालेले आहेत विद्यार्थी. अठ्ठ्याऐंशी ते जर नव्वदचा विचार केला तर सहा हजार एकशे चौतीस स्टुडंट्स होते, पाच हजार सातशे ब्याण्णव स्टुडंट्स आहेत. पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशीचा जर विचार केला तर अकरा हजार एकशे ब्याण्णव स्टुडंट होते, यावर्षी दहा हजार पाचशे एकोणऐंशी स्टुडंट्स, सहाशे विद्यार्थी इथेही कमी झालेले आहेत. तर तेवढा फरक निश्चितच पडतो, कारण तुम्ही बघितलेलं आहे सीट मॅट्रिक्समध्ये जागा किती असतात, चार चार दोन दोन जागा असतात. त्या जरी सहाशे विद्यार्थी पकडले तरी तुमच्या जवळजवळ तीन चार कॉलेजेस मागे पुढे होऊ शकतात. आणि त्या दृष्टीने तुम्हाला तुमची मे ऑप्शनल सॉरी ऑप्शन फॉर्मची लिस्ट जी आहे त्या दृष्टीने तुम्हाला तयार करायची, वरचे कॉलेजेस निश्चित टाकायला हरकत नाही. ऐंशी ते पंच्याऐंशीचा विचार केला तर वीस हजार सहाशे चौतीस स्टुडंट्सच्या अगेन्स्ट वीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव स्टुडंट्स यावर्षी आहेत, इथे थोडीशी संख्या कमी झालेली दिसते. पंच्याहत्तर ते ऐंशीचा जर विचार केला तर एकोणीस हजार दोनशे एकोणपन्नास स्टुडंट होते, तिथं वीस हजार चारशे शहाऐंशी स्टुडंट. आता इथं स्टुडंट्स वाढलेत आणि या टप्प्यावरती सत्तर ते पंच्याहत्तरच्या टप्प्यावरती चांगले स्टुडंट इथं वाढलेले दिसतात आणि याच्या खाली बाकीचे स्टुडंट जे आहेत ते याच्या सत्तर टक्क्याच्या खाली सामावलेले आहेत. तर हा एक आपण बघितला की जनरली जे सत्तर टक्क्यापर्यंत आपण बघितलेले बऱ्यापैकी कॉलेजेस तिथं कव्हर होतात. आणि आता तुमच्या अंदाज आला असेल की आपल्या एका पर्टिक्युलर टप्प्यावरती स्टुडंट्स कमी झाले तर या टप्प्यावरच्या स्टुडंट्सचा जो मागच्या वर्षीचा कट ऑफ होता तो निश्चितच थोडासा कमी होऊ शकतो. याच्याशिवाय वाढलेल्या जागा, नवीन ब्रँचेसला मान्यता, नवीन कॉलेजेस आले तर तोही परिणाम जरी टोटल मेरिट लिस्टमध्ये आपल्याला वाढलेली विद्यार्थी संख्या दिसत असली तरीही त्याचा परिणामसुद्धा होत असतो. यावर्षी वाढलेल्या जागावरती जर पटकन इन्फॉर्मेशन मिळेल ती तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करेल की यावर्षी नक्की कोणत्या रिजनमध्ये कि कोणत्या ब्रँचला किती इंटेक वाढलेलं, इंटेक म्हणजे किती सीट भरण्याची कॅपॅसिटी किंवा किती सीट्स आपल्यासाठी वाढलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडासा तुम्हाला या ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी या व्हिडिओचा फायदा होईल अशी आशा करून थांबूया इथे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री.